नाही, मराठीला मान देतोच आम्ही.
मग हे ऑर्डर का काढली तुम्ही?
काय काय तुम्ही तर मराठी भाषा नाही वाटत
आणि तुम्हाला विचारलं ऑर्डर कशी काढू शकता तुम्ही?
आता पण
आयुक्तांना माहिती नाही, तुम्हाला माहिती नाही. हा असा ह्या अधिकाऱ्याचा म्हणजे अधिकार आहेत का काढायचे?
नाही, बघून घेऊ बघून घेऊ आपण त्यात काय केलं तर.
आज महाराष्ट्र दिन आहे, मराठी भाषा दिन आहे. काय कार्यक्रम आहे महानगरपालिकेत?
कार्यक्रम झाला ना आमचं, आपण ते
काय काय
आपण
कुठे? बाकीच्या गोष्टी जेवढ्या ऍड करता मराठी भाषा दिनाची पण एखादी करा, आम्हाला पण कळेल ना की तुम्ही मराठी प्रेमी आहात.
तुला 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 महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मराठी भाषा संवर्धन पंधरा आम्ही साजरा केला.
कधी केला?
पंधरा दिवस साजरा केला, रोज एक एक कार्यक्रम होता. सगळ्यात महाराष्ट्रात सगळ्यात जास्त ते केलं आम्ही.
आपण तुम्हाला तेच सांगतो, तुम्ही नको त्या गोष्टीच्या पाहिजे तेवढ्या ऍड करता. या गोष्टी अरे आम्हाला नाही कळलं माहिती, तुम्हाला काय माहिती पडणार?
मराठी मराठी अरे सगळ्या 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 शहराला, अख्ख्या शहरात आम्ही दिंडी ज्याच्यामध्ये तीन ते चार हजार लोक
बाकीच्या लोकांना काय माहिती पडणार? मला माझं मत काय आहे की तुम्ही जर मी एका पक्षाचं नेतृत्व करतो शहरामध्ये, मला माहित नाही तर लोकांना, आम लोकांना काय माहिती पडणार?
सगळ्यांना सगळ्यांनी मला वाटतं की म्हणजे नाही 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 सगळ्या तू तू मराठी तू याचा अर्थ तू मराठी पेपर वाचलेला नाही तू.
तुम्ही घरातल्या घरात कार्यक्रम करता का? आजचा दिवस आजचा दिवस आजचा दिवस हा महत्वाचा आहे. बाकीच्या दिवशी तुम्ही सगळे कार्यक्रम लावता, शंभर लाखो करोडो रुपये खर्च करता महानगरपालिकेला.
हे आम्ही मराठी मराठीवर पंधरा दिवस मराठी भाषा दिनाचा कार्यक्रम करतो.
एक मराठी भाषा दिनाच्या निमित्तानं तुम्ही एक कार्यक्रम लावला असता तर काय झालं असतं?
त्याच त्याच
आणि हा मराठी भाषा दिनानिमित्त आमच्या लोकांना काय तुम्ही काय हे दिलंय का?
त्याच त्याच पार्श्वभूमीवर आम्ही पंधरा दिवस कार्यक्रम केला होता मराठी भाषा पंधरावा दिवस. ह्याच त्या अनुषंगाने आम्ही रोज
हो का? या कुठल्या ह्या अनुषंगाने
म्हणजे ह्या हा वेगळा विषय आहे, हा वेगळा विषय आहे.
मग तुम्ही मराठी भाषेला प्राधान्य द्यावं, मराठी माणसाने शिक्षण मराठीत घ्यावं, म्हणजे आम्ही तुम्हाला संधी देऊ.
पण मराठी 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 भाषेला प्राधान्य देतोय, मराठी भाषेला प्राधान्य दिलेलं आहे म्हणून
मराठीत ज्यांनी एम ए केला त्याचा पगारवाढ का नाही देणार तुम्ही?
तो महासभेचा ठराव होता त्याप्रमाणे
कधी कोणती महासभा होत? अडीच वर्ष तर महासभा नाही झाली, मग अडीच वर्षांनी आठवला का त्या माणसाला?
आणि ह्या आधीचा महासभा आता हा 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 ठराव हा ठराव कधी झाला मी विचारतो. आज मी पण सकाळी बातमी वाचली होती, त्याच्यावर बघूया आता आयुक्त महोदयांशी बोलून आपण त्यावर निर्णय घेऊ.
हा, नाही तुम्ही रद्द करा. हे हा असा काही प्रस्ताव ठाणे महानगर मराठी भाषेला जर प्राधान्य देणार नसाल तुम्ही आणि जर मराठीत शिकला म्हणून तुम्ही ते कट करणार असाल तर तुमची गाठ आमच्याशी आहे महानगरपालिकेची.
मराठी भाषेला प्राधान्य हा याच्याविषयी नाही याच्याविषयी याच्याविषयी नाही याच्याविषयी निर्णय घेऊ आपण नक्की.
कधीपर्यंत निर्णय घ्याल?
आज आज
आज तुम्ही मराठी भाषा दिन आहे, त्या निमित्ताने काही कार्यक्रम ठाणे महानगरपालिकेत ठेवणं गरजेचं नव्हतं का?
अरे केला सकाळी केला ना कार्यक्रम आम्ही.
काय कार्यक्रम साहेब, काय घरातल्या घरात कार्यक्रम करतात?
अरे पंधरा दिवस पंधरा दिवस कार्यक्रम करतोय आम्ही.
लिंबू कधी करता? कोणत्या तारखेला केला मला जरा सांगा, आम्हाला जरा आठवू द्या कधी केला तुम्ही.
अरे अरे कधीपासून केलं तुम्ही विचारा, सगळ्यांना विचारा.
अहो पण तारीख सांगा ना, म्हणजे मी पण मला पण आठवेल कुठल्या पेपरला बातमी आली होती काय, मला नाही माहिती तुम्ही कुठला कार्यक्रम केला.
सगळे पंधरा दिवस सगळ्या सगळ्या पेपरला सगळ्या म्हणजे म्हणजे मराठी मराठी पेपर मराठी पेपर वाचत नाही याचा अरे अख्ख्या अख्ख्या लोकसत्ता महाराष्ट्राने सगळ्या मराठींनी सगळ्या तुला सगळा रिपोर्ट देतो त्याचा.
काय कार्यक्रम सांगता काय? मी मराठीच पेपर वाचतो. मग तारीख सांगा, काय कार्यक्रम तारखेला कार्यक्रम केला होता तुम्ही? मला रिपोर्ट नको, मला तारीख हवी.
रिपोर्ट देतो तुला, रिपोर्ट देतो तुला.
याचा अर्थ तुम्ही माझ्याशी खोटं बोलताय.
नाही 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 खोटं अजिबात नाही.
तुम्ही एवढ्या मोठ्या पोस्टला बसून काहीतरी काहीतरी झाडांचा खोटा आमच्याशी बोलताय.
अरे नाही नाही अजिबात नाही. मराठी विषयी खोट मराठी विषय नाही नाही अजिबात नाही. त्याचा रिपोर्ट देतो.
तारीख सांगा, काय तारखेला तुम्ही मराठी भाषेचा खरं तर आज ठेवलं पाहिजे होतात ना तुम्ही.
त्याच्या आधी आपण त्याच्या आधीपासून अरे आधीपासून केलं,
आज आपण मला हे आहे का आम्ही जाहीर केलंय का मराठी भाषा गौरव दिन? हा आम्ही जाहीर महाराष्ट्र शासनाने केलाय ना, मग तुम्ही महाराष्ट्र शासनाचे एक भाग आहात ना, मग तुम्ही हा आज करायला पाहिजे ना, कधी पण करता शनिवार रविवार.
बरोबर आहे. नाही, आपण शासनाने शासनाने
तुम्ही आज करणं गरजेचं होतं की नाही ठाणे महानगरपालिकेने हा कार्यक्रम?
तो हा कार्यक्रम केलाच केला, पण शासनाने आम्हाला आधी दिले होते की मराठी पंधरवडा संवर्धन हे करायचं, पंधरा दिवसांनी सतत टाकली होती.
अहो पंधरा दिवस, वर्षातले पंधरा दिवस होते, म्हणजे खूप मोठा कालावधी होता.
पण आम्हाला झालं ना दोन हजार एक पासून
अहो पण मला सांगा ना कधी झालं,
एक एक फेब्रुवारी पासून पंधरा फेब्रुवारी पर्यंत आम्ही केलं.
कुठल्या वर्षाच्या?
ह्या आत्ता ह्या महिन्याला तुला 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 रिपोर्ट देतो ना, खोटं नाही खोटं नाही रिपोर्ट तुम्ही याचा अर्थ तुम्ही पेपर वाचला नाही याचा अर्थ.
असं काय काय तुमच्याकडे अपेक्षा नाही मला ही. आम्ही पेपर वाचतो.
अरे पूर्ण अख्ख्या
प्रॉब्लेम असा आहे की तुम्ही जर आम्हाला सगळ्यांना या सगळ्या काय असतं ना तुमचा कार्यक्रम आहे ना, हे तुम्ही तुम्ही स्वतः स्वतः ठरवता, तुम्ही आमचा सहभाग का नाही घेत?
अरे कसं होतं, तुम्ही येत नाही, तुम्ही नाही एक तर तुम्ही कुणी तुम्ही तुम्ही कुणी कार्यक्रमाला येत नाही, सगळे जाहीरपणे जाहीरपणे पाठवू द्या आपल्याकडे.
कुठल्या कार्यक्रमाला मला पत्रिका पाठवली, कधी पाठवली? अहो त्या वसई महानगरपालिकेच्या याच्यात तुम्ही तुमची तुम्ही नाही येत, त्या वसई महानगरपालिकेच्या येतात आम्हाला कार्यक्रमाच्या पत्रिका, तुमच्या नाही कधी आल्या?
या यापासून या नाही नाही या या यापासून पत्रिका पाठवतो, यापासून पाठवतो तुम्ही या कार्यक्रमाला.
बरोबर आहे, म्हणजे आम्ही ओरडल्यावर तुम्हाला कळतं, तोपर्यंत तुम्हाला कळत नाही, तोपर्यंत तुम्ही ठराविक लोकांना घेऊन कार्यक्रम करता.
नाही नाही सगळ्यांना कसे नाही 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 असं काही नाही, सगळ्यांना मी सगळ्यांना घेतो सोबत देतो.
मला याचं उत्तर द्या, तुम्ही आज मराठी भाषा दिनाचा कार्यक्रम का नाही घेता ठाणे महानगरपालिका?
आज कार्यक्रम घेतो, सकाळी झाला कार्यक्रम कार्यक्रम घेतोच आम्ही, दरवर्षी घेतोय,
पुढच्या वर्षापासून घेणार की नाही? पण कधी
दरवर्षी घेतो मराठी.
कधी घेता?
आज आता आज सकाळी कार्यक्रम झाला अरे झालं, अरे सकाळी आपण कुसुमाग्रजांच्या कुसुमाग्रजांच्या आपण सुरुवात सकाळी कुसुमाग्रजांची जी कविता आपण लावली त्याला अभिवादन केलं.
काय अहो नाही झालं, मी आता शोधून आलो, अख्खी महानगरपालिका फिरलो, कुठे काय केलंय का, कुठे काय केलंय का, लपून कुठे केलं? चला आपण दोघं जाऊ व्हिजिटला, कुठे कार्यक्रम झाला, कविता लावली.
अरे मोठ्या आपण फ्रेंड दिलं तर अभिवादन केलं आम्ही कवी काव्य वाचन करून त्यांचं सकाळी. हो केलं.
अरे साहेब
आपण पुढच्या वर्षी मोठ्या भरगच्च कार्यक्रम, कारण आता पंधरा दिवस आम्ही भरगच्च कार्यक्रम केले, तसं
अहो पण पंधरा दिवसात पंधरा दिवस झाले, सोळावा दिवस झाला असता एक दिवस आज मराठी भाषा दिनानिमित्त कार्यक्रम महानगरपालिकेने केला.
तसं करू ना, कार्यक्रम करू, कार्यक्रम करू, तेही करू.
तुम्ही मला याच्या पुढे एक हे काढा की याच्या पुढे पंधरा ऑगस्ट सत्तावीस फेब्रुवारीला आपला कार्यक्रम होणार.
नाही आपण करतोच, आपण दरवर्षी करतो.
तुम्ही एक ते पंधरा फेब्रुवारी कार्यक्रम केला, याच महिन्यात झाला याचा अर्थ ना?
याच वर्षी
मग कुठे
महा अख्ख्या शहरामध्ये केलं, वेगवेगळ्या ठिकाणी.
कुठे? अहो आपलं ठाणे शहर खूप मोठं आहे,
हा बघ, इथे पहिले सांगतो तुला, पहिल्या दिवशी आम्ही मोठ्या मराठी भाषेविषयीचं आम्ही व्याख्यान ठेवलं होतं बल्लाळ सभागृहामध्ये.
कुठे? हा
ते दुसऱ्या दिवशी पूर्णपणे आम्ही ह्या ह्याला पूर्णपणे या आवारामध्ये तीन हजार लोक त्याच्यामध्ये सहभागी झाले होते. ग्रंथ ग्रंथ दिंडी काढली होती तीन हजार.
तीन हजार तीन हजार नक्की दाखवा एखादा फोटो असेल ना तुमच्याकडे, दाखवा दाखवा ना मला, दाखवा फोटो, दाखवा फोटो दाखवा फोटो फोटो दाखवा मला.
हो हो फोटो फोटो अरे फोटो दाखवतो तुला ते. त्याच्यानंतर आम्ही इथे ग्रंथ प्रदर्शन दाखवतो मी, फोटो फोटो दाखवतो. हे ह्याला बोलून घे, आपल्या प्यारवर बोलून घे, ते रिपोर्ट घेऊन. त्याच्यानंतर आम्ही इथे ग्रंथ प्रदर्शन खाली बल्लाळ सभागृहामध्ये आयोजित केलं होतं.
हम्म
त्याच्यामध्ये सगळ्या दुर्मिळ ग्रंथाचं सगळ्या ग्रंथांकडून सगळे प्रकाशित त्याच्यामध्ये सहभागी झाले होते. तीन दिवस आपण ते ग्रंथ आपण लोकांसाठी खुलं ठेवलं होतं.
हम्म हम्म
त्याच्यानंतर आपण निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा केल्या सगळे आमचे सगळ्या कर्मचाऱ्यांनी भाग.
कोणी भाग घेतला तुम्ही? अहो पण सर आम्हाला ठाणेकरांना घेऊ द्या ना, तुम्ही कर्मचारी कर.
अरे ठाणेकरांचं सगळ्यांसाठी उपलब्ध होतं.
अहो मराठी भाषा दिनाचा ठाणे महानगरपालिका ही तुमची आहे का?
अरे सगळ्या सगळ्यांना नाही नाही आम्ही आम्ही नाही सगळ्यांना नाही सगळ्यांनी नाही सगळ्या सगळ्यांनी ते ओपन ओपन होती, ओपन स्पर्धा होती
कर्मचाऱ्यांच्या आणि तुमचं मत असं आहे का? आमचं नाही आहे का ठाणे महानगरपालिकेवर आमचे आम्ही टॅक्स पेयर आहोत. कुठे त्या अरे पण त्या ओपनच्या ठाण्यात बॅनर लागले असते, होल्डिंग लागले असते, पंधरावडा आम्ही करतोय, काय करतोय, काय नाहीये.
आणि होर्डिंग होर्डिंग लावले, होर्डिंग लावले. नाही नाही, असं नाही, होर्डिंग काय लावलं? तुम्ही सांगितलं ना ऑफिसला.
तुम्ही आज का नाही केलं ते मला सांगा.
आज केलं, सकाळी केला कार्यक्रम माझं, सकाळी केला कार्यक्रम, सकाळी केलं.
काय नाही केलं तुम्ही आज? बोलतो या ही ऑर्डर पण त्या माणसाला लाज वाटली पाहिजे की आज मराठी भाषा दिनाच्या निमित्ताने ही ऑर्डर काढतो, त्याला शरम नाही.
तुम्ही जरा वर या, आपण त्या पंधरावडा मराठी भाषा पंधरावडा
ते या माणसाला पण बोलवा, हे जे कोण आहेत ना त्यांना पण बोलवा,
ते घेऊन या लगेच लगेच.
तुम्ही यांना पण बोलवा, त्यांना पण बोलवा, तुम्ही बोलवा यांना.
चांगलं ते आयुक्तांशी बोलणं झालं.
या व्यक्तीला बोलवा ना.
अरे बोललो माझं, ऐक, माझं बोलणं झालं, झालं माझं बोलणं.
असं नाही साहेब, तुम्ही या व्यक्तीला बोलवा, आम्हाला विचारायचं आजचाच दिवस भेटला का त्याला?
ऐक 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 सकाळी सकाळी ह्या संदर्भात मला मस्के साहेबांचा फोन आला होता आणि नंतर आयुक्त महोदयांशी पण ह्या सध्या संदर्भात चर्चा झालेली आहे.
हा,
आता तू पण आलाय, आपण ह्याच्यावर पॉझिटिव्ह तोडगा करू आजच्या आज निर्णय घेऊ.
त्या माणसाला तर बोलवा, विचारू तर द्या त्याचा काय प्रॉब्लेम आहे.
माझं बोलणं झालं ना, बोलणं झालं ना माझं,
मानसिक आजारी असेल तर दुसऱ्या डिपार्टमेंटला पाठवा ना, एवढ्या महत्वाच्या खात्यात कशाला ठेवता?
बोलणं झालं माझं, बोल ऐक ना माझं माझं बोलणं झालंय, माझं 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 बोलणं झालंय.
तुम्हाला आयुक्तांना माहिती नाही, अतिरिक्त आयुक्तांना माहिती नाही, मग
आपण ह्याच्यावर निर्णय घेऊ आज.
आजच्या आज निर्णय घेणार तुम्ही, ठीक आहे?
मस्के साहेबांनी पण या संदर्भात सगळ्या मला फोन केला.
त्यांचं नाव घ्यायचं कॅमेरा समोर काय गरज?
अरे मी आता जसं तू
चांगला दिली, चांगल्या पोस्टला बसवलं त्या लोकांनी तुम्हाला. अजून किती किती अहो किती अजून लाल करणार त्या लोकांची?
अरे नाही नाही लाल नाही, जे वस्तूचे ना वस्तूचे त्यांनी त्यांनी पत्र दिले, त्यांनी त्यांनी पत्र दिले, त्यांनी पत्र दिले.
आता मी आलोय ना, एवढं मस्के साहेबांनी मग मराठी भाषा दिनाचा आजचा दिवस साजरा करा म्हणून का नाही कार्यक्रम लावायला सांगितलं तुम्हाला? तुम्ही कशाला काहीतरी कोणाला तरी पी आर सारखे वागता, मिळणार त्याच जागेवर बसणार तुम्ही, पी आर सारखे वागता.
नाही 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 अरे त्यांनी पत्र दिले. नाही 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 अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. त्याला नाही, त्यांनी पत्र दिलेलं आहे.
चला
असं नाही, जसं तुझी बाजू आहे खासदार आहेत ना ते.
आता तू एक मिनिट, आता आम्ही आम्ही बोलतोय ना, आमचा विषय ना, मग त्यांनी मराठी भाषा दिन साजरा करावा म्हणून का नाही सांगितलं तुम्हाला आणि का नाही तुम्ही साजरा केला?
बोल ना, बोल ना, मी सांगतो ना लगेच. ते करूयात ना, तोही करू, तोही तोही करू, तोही करू, तोही करू, तोही करू.
हे चांगलं आहे, पीआरचं काम करता, लगेच एकाच एका दुसऱ्याचं नाव तिसऱ्याचं नाव टाकायचं काम करता.
प्यारचं नाही, वस्तुस्थिती नाही, प्यार नाही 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 जे जे माझ्याकडे नाही नाही मला खुर्ची मोह नाही, मला खुर्ची तुलाही माहित आहे.
अहो बसणार तुम्ही त्याच खुर्चीत कित्येक वर्ष आहात, कित्येक वर्ष त्या जागे, खरी तर तुमची बदली झाली पाहिजे, ती होत नाहीये, का नाही होत हा प्रश्न आहे.
नाही नाही त्याला बदली मला मी पण माझी मलाही पण पाहिजे बदली. का
आम्हालाच कळत नाही, पाच पाच सात सात वर्ष एखादा माणूस एका जागेवर कसा बसू शकतो?
महापालिकेची पोस्ट आहे, मला बदलीचा मी बदली घेऊ शकतच नाही, महापालिकेची पोस्ट आहे.
अहो पण तेच ना, काहीतरी असेल ना म्हणून तुम्ही नावं घेता लोकांची.
नाही नाही अविनाश, ज्या गोष्टीविषयी बोलत त्याविषयी बोल ना.
मी त्याच गोष्टीवर बोलतो, तुम्ही नाव आमचा विषय आमचा आहे ना, मग तुम्ही त्याच्यामध्ये दुसऱ्यांची नावं कशाला घेता?
मी इथे का बसलो याच्याविषयी तुला विचारायचा अधिकार नाहीये. नाही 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 मी इथे का बसलो याच्याविषयी तुला बोलायचा अधिकार नाहीये.
तुम्ही दुसऱ्यांची नावं कशाला घेता?
मी मला जे आहे नाही पत्र जे दिले ते सांगितलं मी, पत्र दिले सांगितलं सांगितलं मी, ह्याच्यावर सांगितलं, तुम्ही ऐकतच नाही तर त्याच्यावर.
विषय मी तुम्हाला सांगतोय ना, तुम्ही तुम्ही आल्या आल्या या विषयावर बोलायला पाहिजे होतात ना. आम्ही ऐकलं ना, झालं ना, आम्ही हा विचार हा प्रश्न विचारतो ना, तुम्ही तुम्ही मराठी भाषा दिनाचा कार्यक्रम का नाही घेतात आज?
नाही नाही सांगितलं म्हणजे घेतोय आज, घेतला सकाळी घेतला मी, सकाळी घेतला कार्यक्रम मी.
काय घेतला? घरातल्या घरात लपत कार्यक्रम करता.
नाही लपत कार्यक्रम नाही, मराठी विषयी लपत कार्यक्रम घेतलेले नाही, सगळे जगजाहीर कार्यक्रम घेतलेला आहे आपण. आणि ह्याच्यावर आज निर्णय घेतोय.
ह्याच्यावर आज निर्णय घेणार आणि मराठी भाषेच्या बाबतीत एक नोटिफिकेशन निघावं अशी आमची मागणी आहे. याच्यापुढे प्रत्येक मराठी भाषा दिनी तुमचा कार्यक्रम झाला पाहिजे.
होतो होतो. अरे अरे होतो रे बाबा.
अहो नाही होतो, तुम्ही किती खोटा बोलता.
अरे गेल्या वर्षी तुला माहिती आहे कुसुमाग्रजांनी कार्यक्रम केला होता, त्याच्यामध्ये कुसुमाग्रजांच्या कवितांवर
मग यावर्षी काय झालं?
यावर काय झाला कार्यक्रम केला, छोटे केला पण केला, कारण आपण पंधरा दिवस
सगळ्या अधिकाऱ्यांना ठेकेदारांना पैसे देऊन टाकले.
नाही पैसेच नाही आमच्याकडे, नाही पैसेच नाही आहेत.
मग कोणाला नगरसेवकांना दिले, अधिकाऱ्यांच्या घरी गेले.
अरे पैसेच नाही आहेत कुठल्या अधिकाऱ्यांचे नाही.
मग तेच सांगतो, पैसे पण गायब, कार्यक्रम पण गायब, सगळं गायब केलं तुम्ही.
नाही नाही गायब वगैरे काय नाही, नाही गायब
काय नाही ठेवलं.
ठेवलं, लखोटी पण नाही ठेवली ठाणे महानगरपालिकेची.
नाही. अरे आपण अरे अरे एवढे चांगले कार्यक्रम केले त्याच्याविषयी बोलत नाही. पंडित पंडित रामबाडे संगीत महोत्सव, अरे यायला पाहिजे ना.
कुठला कार्यक्रम? अरे पण तुम्ही आम्हाला बोलावलं पाहिजे ना. तुम्ही आम्हाला कोणाला बोलवतच नाही.
अरे सांग, ठीक आहे, या या अरे नाही नाही तू आता यावेळेला यावेळेला तुलाही तुलाही बोलवतो तुलाही बोलवतो कार्यक्रमाला ये.
तुम्ही ठराविक तुमची लोक जे तुम्हाला पोस्टिंग देतात अशाच लोकांना बोलता, आम्हाला बोलवत नाही. तुम्ही आम्हाला बोलवा, आम्ही चांगलं बोलू. एवढे दिवस का नाही बोलवलं?
अरे ओपन कार्यक्रम आहे, ओपन कार्यक्रम आहे, खोटं नाही बोलत, ओपन कार्यक्रम आहे.
खोटं बोलताय. हा, म्हणजे तिथला फोटो दाखवा ना मला.
पेपरला दाखवतो आज दाखवतो ते आपल्याला दिंडीचे फोटो दाखवा.
तुम्ही तीन हजार लोक होते तिथला फोटो दाखवा. तीन हजार लोक होते त्याचा फोटो दाखवा मला.
आपण दिंडीचे फोटो आपण ते मराठी भाषा पंधरा दिवस किती किती साजरा केला सांगा त्यांना.
कधी बसून? चौदा ते अठ्ठावीस. हा?
जानेवारी
हे बघा, तुम्ही एक फेब्रुवारी बोलला.
तारखेचा घोळ झाला पण केला त्याचा रिपोर्ट नाही, खोटं नाही बोलत.
तुम्ही खोटं बोलता साहेब. तीन हजार लोकांची दिंडी होती असं त्यांचं मत आहे.
दिंडीत किती होता फोटो दाखवा, फोटो दाखवा, फोटो दाखवा, फोटो दाखवा.
मला फोटो दाखवा ना तीन हजार लोकांच्या दिंडीचं.
नाही खोटं बोलत नाही पण नाही नाही अरे अरे ठीक आहे ना, पण तारखेच गोळ पण कार्यक्रम केला पंधरा दिवस.
तुम्हाला अतिरिक्त आयुक्ताला काहीच नाही माहिती. एवढा मोठा मराठी भाषा दिनाचा कार्यक्रम झाला, कार्यक्रम पण खोटं काय
अरे बघ ना तू कार्यक्रम बघ ना तू. अरे असं नको, कार्यक्रम केले ते केले. दे इकडे दाखव. हे बघ, हे बघ तू, हे बघ
साहेब? ही तीन हजार लोक, वा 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 वा, अरे बापरे, तीन हजार लोक, ही तीन हजार.
अरे बघ ना तू
अहो साहेब तीन हजार
कुठे फरक आहे, कुठे फरक होतो तू बघ ना.
काय सांगता तुम्ही? तीन हजार लोक, तीन हजार लोक काही
अरे बघ ना.
हे कर्मचारी दिसतात भाऊ.
सांगता.
अरे मग कर्मचारी काय काय नागरिक नाहीत का?
अहो मग कर्मचाऱ्यांनी अरे कर्मचारी
सभागृह साहेब आता.
कर्मचारी मग तुम्ही या ना.
ठाणे महानगरपालिका आमच्यामुळे चालते, तुम्ही आम्हाला बोलवत नाही.
अरे अरे ओपन ओपन पेपरला घ्यायला होतं.
हे काय तीन हजार लोक आहेत? ही तीन हजार लोक आहेत, काही सांगता.
अरे होते होते घरातल्या घरात कार्यक्रम केला.
घरातल्या घरात कार्यक्रम घेता तुम्ही. आज ऑर्डर घ्या, नाही तर उद्या सकाळी मी त्या आंदोलनाला परत बसीन जर याच्या बाबतीत आज निर्णय नाही आला तर. दुसऱ्याच्या आंदोलनात तिसऱ्याचं नाव घेता काय का दाखवा पत्र.
अरे ज्या वस्तूची मला त्यांचं पत्र सकाळी काय आता तुम्हाला खोटं, तुम्ही तर राजकारण त्यांनी आयुक्तांनी दिलंय पत्र, मग त्याची कॉपी मला दिली.
व्हॉट्सअपवर व्हॉट्सअपवर हे चालतो काय? मराठी भाषेतून साजरा करा.
दिली दिली आहे बघ. बघ काय म्हटलं तुम्ही. असं नाही खोटं बोलण्याचं, राजकारणाचा काय विषय आहे यामध्ये?
पण नगरपालिकेने करायला पाहिजे, तुम्हाला कोणी सांगायला कशाला पाहिजे?
बोलतो ना आम्ही.
हे मंजुरीचं याचं आहे हो, याचं
सांगायला कशाला पाहिजे?
अरे याचंच पत्र सांगतो तुला मी.
पत्र तुम्ही सांगताय मला. हा मग मी ते बोललो ना, ते झालं. तुम्ही संध्याकाळी मला, मी मराठी भाषा दिनाचं बोलतोय.
मराठी भाषा सकाळी केला ना तुम्ही, केला ना,
त्यांना सांगताय तुम्ही.
केलं ना सकाळी केलं ना.
आता हे बोलले ना, अभिवादन केलं.
तुम्ही आज एवढे कॅमेरा समोर तुम्ही पलटू पलटू अधिकारी म्हणून नाव पडेल ना तुम्हाला.
नाही नाही पण नाही, मी म्हटलं की पंधरा दिवस
अहो चार वेळा पलटी मारली तुम्ही आता.
हो झाला दुसऱ्या दिवशी
केल्याबद्दल तारीख मला माहिती नव्हती. मी फेब्रुवारी सांगितलं पण जानेवारीमध्ये केलं, पंधरा दिवस केलं आणि जग जाहीर केला. असं नाही की तू म्हणतो तसं नाहीये, चोरून केलेलं आहे कार्यक्रम. नाही नाही
चोरूनच केले. खरं तर आमच्या जे आजचा दिवस महत्वाचा, आजपासून हा कार्यक्रम सुरू झाला पाहिजे होता.
नाही नाही
आणि आपण आज काय, आज पण एक दिवस करायला हवा होता.
आणि शासनाने ज्या तारखा दिल्या त्या तारखेला केल्या आपण. आज पण आहे ना. अरे केला, सकाळी केलं ना, सकाळी केलं ना आपण
आपण काय केलं आपण काय मगाशी तुम्ही बोललात, आता आपण बोलता.
महापालिकेने. अरे महापालिकेने म्हणजे आपण म्हणजे महापालिका, मी पण महापालिकेचा पार्ट आहे ना.
पण तुम्ही तुम्ही नव्हता गेला सकाळच्या कार्यक्रमाला. रात्री
नाही, सगळ्यात नाही
बसले असाल, बसले असाल ना?
आता आम्ही बसल्यापैकी नाही, मी मला माहित आहे.
आज संध्याकाळी काढताय, बरोबर आहे?
ठाणे महानगरपालिका, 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 ठाणे महानगरपालिका.
ठाणे महानगरपालिकेला मराठी भाषेचा पडला विसर.
ठाणे महानगरपालिकेला मराठी भाषेचा पडला विसर. ठाणे महानगरपालिकेला मराठी भाषेचा पडला विसर. ठाणे महानगरपालिकेला मराठी भाषेचा पडला विसर. ठाणे महानगरपालिकेला मराठी भाषेचा पडला विसर. ठाणे महानगरपालिकेला मराठी भाषेचा पडला विसर. ठाणे महानगरपालिकेला मराठी भाषेचा पडला विसर. ठाणे महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, ठाणे महानगरपालिकेला मराठी भाषेचा पडला विसर. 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 ठाणे महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, ठाणे महानगरपालिकेला मराठी भाषेचा पडला विसर. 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 ठाणे महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
ए हित्या, ए गण्या, अरे पुढे नका जाऊ. ये ना मागे, बूम लावतो मागे ना, बूम लावतो ना, कशाला पुढे जातो? ए हित्या, दिया क्या? ए गण्या, कॉर्नरला लाव ना.
लावला लावला सचिन तोड हा.
अमर सर, घूम लो.
पालिकेच्या
इथे तुम्ही आंदोलन करताय अतिरिक्त आयुक्तांच्या कार्यालयात, नेमकं काय कारण आहे?
आज मराठी भाषा दिन.
आज मराठी भाषा दिन आहे आणि मराठी भाषा दिनी आज ठाणे महानगरपालिकेच्या एका अधिकाऱ्याने एक जी आर काढला आणि त्यात मराठी एम बी ए वगैरे त्यांनी केलेलं आहे, त्यांना वेतनवाढ मिळणार नाही असा हा जी आर आहे. मला वाटतं आज मराठी भाषा दिन आहे, आम्ही मराठी भाषा वाढावी, मराठीतून मुलांनी शिक्षण घ्यावे याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि ते मराठीत शिक्षण घेतलंय, एम बी ए कंप्लीट केलाय म्हणून जर वेतनवाढ होणार नसेल तर याच्यापुढे कोण घेणार आहे? कुठला कर्मचारी जर पुढे शिकायची इच्छा असेल तर तो एम बी ए कसा होणार आहे? सो मी आता अतिरिक्त आयुक्तांना भेटलेलो आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की याच्या बाबतीत निर्णय घ्यावा. त्यांनी आज संध्याकाळपर्यंत याच्या बाबतीत निर्णय घेऊन हा जो काही जी आर निघालेला आहे तो तात्काळ रद्द करण्याचं मान्य केलेलं आहे. आज संध्याकाळपर्यंत या जी आरच्या बाबतीत निर्णय होईल. आणि दुसरा आमचा विषय होता की ठाणे महानगरपालिकेने आज मराठी भाषा दिनाच्या निमित्ताने कार्यक्रम घेणं गरजेचं होतं. कुठल्याही ह्याचे हे हजारो कार्यक्रम घेतात, लाखो करोडो रुपये खर्च करतात, याचा सत्कार त्याचा सत्कार. आज या महानगरपालिकेमध्ये सगळ्यात जास्त कर्मचारी अधिकारी वर्ग हा मराठी आहे. या ठाण्यात राहणारा सगळ्यात मोठा वर्ग मराठी आहे. आम्हाला गर्व असलं पाहिजे मराठी भाषा दिनाचा.